द बर्निंग ट्रेन हा भारतीय रसिकांसाठी काळाच्या बराच पुढे असलेला चित्रपट. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. बी आर चोप्रा यांचे तरुण चिरंजीव रवी चोपडा यांनी हा दिग्दर्शित केलेला होता. एखादा हॉलिवूडचा चित्रपट बघावा तसा हा चित्रपट बघताना जाणवत होतं. The towering inferno या एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालच्या हॉलिवूड पटाची आठवण हा चित्रपट बघताना यायची. खूपच झकास असं संगीत आर डी बर्मन यांनी या चित्रपटाला दिलेलं होतं आणि यातली पल दो पल का साथ हमारा ही कव्वाली त्यावेळी खूपच गाजली होती. धर्मेंद्र, जितेंद्र, विनोद खन्ना, डॅनी, परवीन बॉबी, हेमा मालिनी असे एक से एक कलाकार या चित्रपटामध्ये होते आणि छान असा संघर्षमय पार्श्वभूमी या चित्रपटाला होती. मात्र भारतीय रसिकांना तेव्हा हा चित्रपट तितकासा रुचला नाही.